नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत चॉईस टॅबलेटबद्दलची संपूर्ण माहिती, जी की एक कॉन्ट्रासेप्टिव्ह म्हणून काम करते. तर ही tablet टोटल दोन कंपोजिशनपासून बनलेली आहे. तर याच्यामध्ये इथे ethinyl estradiol zero point zero तीन एम जी आहे, तसेच लिओनॉर्जेस्टेरॉइड झिरो पॉईंट पंधरा एम जी असे दोन ड्रग्स आहेत. तर ही tablet तुम्हाला मार्केटमध्ये तीस रुपयाला मिळते. तर आता आपण पाहूया या टॅबलेटचा यूज. तर ही tablet एक कॉन्ट्रासेप्टिव्ह म्हणून काम करते, म्हणजेच गरोदरपणा म्हणजेच प्रेग्नन्सी थांबवण्याचे काम करते. तसेच अनियमित पाळी होत असेल तर तिला रेग्युलर नियमितपणे करण्याचे काम करते. आयरन डेफिशियन्सी म्हणजे आयरनची कमतरता भरून काढण्याचे काम करते. तर आता आपण पाहूया या टॅबलेटचा डोस. तर ही tablet घेताना अतिशय काळजीपूर्वक घ्यायची आहे. रोजच्या रोज न चुकता ही गोळी रात्री जेवणानंतर किंवा जेवणाच्या आधी ह्या ह्या गोळीचे एक गोळीचे सेवन करायचे आहे. तर ही गोळी घेत असताना टो फर्स्ट ऑफ ऑल ह्या गोळीचे पाकिट एकूण अठ्ठावीस गोळ्यांचं पाकिट असते. त्याच्यामध्ये एकवीस गोळ्या ज्या आहेत त्या पांढऱ्या कलरच्या असतात आणि सात गोळ्या ज्या आहेत त्या काळ्या कलरच्या असतात, ज्या की आयरनच्या असतात. तर तुम्हाला ह्या गोळीचे सेवन करताना पांढऱ्या गोळीपासून सुरुवात करायची आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला वार दिलेला असतो, त्या वाराप्रमाणे ह्या गोळीचे सेवन दररोज एक करायचं आहे. तर पूर्ण पांढऱ्या गोळ्या संपल्यानंतर ना काळ्या गोळ्या सेव सेवन करायच्या आहेत आणि हे महिनाभर महिनाभरासाठी हे पाकिट दिलं असतं. तर हे महिनाभरानंतर न हे पाकिट संपल्यानंतर तुम्ही लगेच दुसऱ्या गोळीचं दुसरी नवीन पाकिट आणून त्या गोळीचे सेवन करू शकता. असं तुम्ही तीन वर्षापर्यंत या गोळीचा वापर करू शकता. त्यानंतर तुम्ही या गोळीचा वापर करू शकत नाही, कारण जे त्यामुळे तुम्हाला काही दुष्परिणाम देखील दिसून येऊ शकतात. त्यामुळे तर जर समजा जर एखाद्या दिवशी ह्या गोळीचा डोस तुमच्याकडून विसरला घ्यायचा विसरला तर तुम्ही पुढच्या दिवशी ह्या गोळीचा डोस चोवीस तासात एक घेऊ शकता आणि त्याच्या पुढच्या दिवशी लगेच तुम्ही कंटिन्यू ह्या गोळीचा डोस घेऊ शकता. तर आता आपण पाहूया ह्या गोळीचे दुष्परिणाम. तर ह्या गोळीचे दुष्परिणाम तुम्हाला डोकं दुखणे, उलटी होणे, मळमळणे, तसेच वजन वाढणे, पोटात दुखणे, तर यासारखे काही दुष्परिणाम तुम्हाला दिसून येऊ शकतात. तर आता आपण पाहूया या गोळीचे सेवन कोणकोणत्या महिलेने करू नये. तर ज्यांचे ज्या महिलेचे वजन जास्त आहे, तसेच ज्या प्रेग्नेंट लेडी आहे, स्तनपान करणाऱ्या लेडीज आहेत, तर त्यांनी या गोळीचे सेवन करू नये. तसेच पस्तीस वर्ष ज्या लेडीजचे पूर्ण झाले आहेत तर त्यांनी देखील या गोळीचे सेवन करू नये. ज्यांना स्तनाचं कॅन्सर आहे किंवा कोणत्याही प्रकारचं कॅन्सर आहे तर त्यांनी देखील या गोळीचे सेवन करू नये. तर आता आपण पाहूया ही गोळी या गोळीचे काही ब्रँड्स नेम जे मार्केटमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल मिळतात. तर Unwanted twenty one tablet, तसेच ओव्हरऑल ई एल टॅबलेट अशा वेगवेगळे ब्रँड्स तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल होतात. तर हीच होती चॉईस टॅबलेटची संपूर्ण माहिती. जर माहिती थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलसोबत, फॅमिलीसोबत शेअर देखील करा. आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.